हजार टेन्शन आमच्या नशिबाला आहे का नाही? आता नाही करायचं, आपली मुलांचं बघायचं. मुली बाप रे, मुलं पण मी दंग राहिली. तर सोनू माझा एवढा एवढासा, पिलू पण एवढी एवढीशी दिसते तुम्हाला. नमस्कार सर्वांना, कशा आहात तुम्ही? आहेत ना सर्व ठीक? तर मी जयश्री आपल्या सगळ्यांचं स्वागत करते आपल्या यूट्यूब चॅनलवर पुन्हा एक छानशा नवीन व्लॉगमध्ये. तर आता किती वाजले तुम्ही बघू शकता व टाईम बघा, 4 वाजलेले आहेत, 4 वाजून 5 मिनटं झालेली आहेत. तर आत्ता माझी जस्ट आंघोळ झालेली आहे, आत्ता संध्याकाळची 4 वाजून आहे. आणि काल हॉस्पिटलमध्ये जाऊन आले आणि परत औषधं बिवषधं घेतले. रात्री झोप लागत नव्हती आणि परत लागली झोप. आणि सकाळी म्हणजे सकाळी उठू वाटत नव्हतं, झोप तर येत नव्हती, पण थंडी आहे ना, थंडीमध्ये उठू वाटणं झाले. पण आता आंघोळ करून आलेली आहे. मी ओले लावते, तुम्हाला माहीतच आहे. तर नवीन बघताय त्यांना सांगते, मी ओले लावते, नाही तर म्हणसाला कुठली क्रीम लावते जयू, फक्त ओले लावते. आणि आता आता पावडर लावण्याची गरज नाही, कारण थंडी आहे. तर सोनू बसला आहे राजा इथं, तो अभ्यास करत. लाला करा ना, तुम्ही म्हणला एक रूम मध्ये, तर त्याला एक रूम द्यायची आहे. सोनू बैठ जाणार ना बेटा एक रूम में? हा लाला, तो एक रूम घेणार आहे आता, तो चॉईस करून, कारण अभ्यास त्याला थोडंसं खवळलं आहे ना, त्यामुळे बसलंय. अभ्यास करतोय. तुम्हाला वाटेल काय करतोय, अभ्यास करतोय. हे बघा, अभ्यास करतोय, कारण पॅकिंगचं आपलं हे असंच आहे ते तिथं, त्यामुळे तिकडं गाई बसून दिना म्हणून त्याला पप्पा रागवले, म्हणले की ती बारकी आहे, तिला तिला काय कळतं, तू जा नाही इथून. मग तो इथं आलाय, त्याच्यापाशी मी आली आंघोळ करून. जेवली नाही अजून, अजून जेवली नाही, जेवायचं आहे, बनवलं आहे. गायूला टाईमशीर असतं, ती काय का असेना, पण तिचं टाईमशीर जेव्हा टाईम आहे ना तिचं, तिच्या टाईममध्ये तिला द्यायचं आणि मध्ये आधी काय ना काय द्यायचं खायला तसंच. आणि त्याला आता मी त्याचं कधीच भरवते. त्याच्यानंतर सोनू पिलूला जेव्हा पण लागते, ती मोठी झालेली आहेत, पण त्यांच्यावर पण तेवढाच हिला द्यावं लागतं लक्ष, कारण सोनू पिलू पण कुठं तेवढे मोठे आहेत तवा खातेत कुठं तवा, पण ती पण आपल्या खेळण्याच्या नादात, नाही तर गायू कुठं आहे, नुसतं गायूबद्दलच, नुसतं गायू गायू. आणि ह्या पॅकिंगमध्ये परत ही टेन्शन ही लोकं देते, त्याच्यामध्ये ना मुलांच्या शिक्षणावर माझं खूप म्हणजे खूप फरक पडायला लागला आहे. म्हणजे माझे सोनू पिलू खूप पडण्यात खूप हुशार होते, खूप. आता ना तुम्हाला काय सांगू मी, आता पॅकिंगचं परत हसले हे ड्रामे. राजश्रीचे मिस्टर वारले ना तेव्हापासनं सोनू पिलूवर लक्ष माझं खूप शिक्षणावर दुर्लक्ष होत चाललेलं आहे. आणि त्याच्यानंतर म्हणलं ठीक होईल, त्यात राजश्री परत घर ठीक होईल, तर ही लोकं, त्यामुळं ना मुलांचं काही समजेना माझ्या, एवढी माझी वीक करत चाललेली मी. तर आता माझ्या मुलांचं खूप आहे, कारण सदानकदा त्यांचं तसंच राहणार आहे, त्यामुळं काय त्यांच्याकडे लक्ष देऊन नाही. माझ्या मुलांचं मेन आहे. आता माझा मुलगा खूप पुढे जाणार आहे, मोठ्या क्लासमध्ये आहे, त्यामुळे त्यांचं पण टेन्शन येतं. मग गायू लहान आहे, तिच्या वयानं लहान आहे, क्लास मोठीमध्ये. आता ह्याच्याबरोबरची सातवीत आहे सोनू आणि सोनू नववीत, त्यामुळं त्याचा खूप त्रास आहे मला. पिल्लू पण आता पाचवीत पाहिजे होती, तर चौथीत आहे ना रे? हा, आता सहावीला पिल्लू आहे. तर पिल्लूच्या वयाची हां, थ्री बघा, तिसरी चौथीत मुली आहेत त्याच्याबरोबरचे.
फोर्थ या थर्ड में?
तर पिल्लू आता सिक्समध्ये आहे. सोनू, तेरे साथ वाले सेवन में है ना?
हाँ?
सेवन में है ना? तेरे उम्र के.
हाँ. मेरे मेरे एज वाले बच्चे 2010 वाले, वो फिफ्थ में पढ़ रहे हैं.
फिफ्थ में और सिक्स में है, फिफ्थ, सिक्स, सेवनमध्ये. तर बघा, ही मिशा आलेत कुणाच्या, सोनूच्या ग्रुपच्या मुलांचं बघितलं ना, अरे बापरे, मला वाटलं टीचर बिचर असं कोण असतेली, 12वीची मुलं, कॉलेजची असतेली. नहीं मम्मी, मेरे क्लास के है, ग्रुप मध्ये आला. मैं बोल रही हूँ, सोनू, तुम क्यों खड़े हो इतने बड़े में बच्चे में जाके क्यों खड़ा है? तो म्हणते, मम्मी, मेरे स्कूल के है. तर मला बापरे, दंग झाली मी. आणि जम्मूमध्ये पण टिफिन सोडून गेला होता आणि मला द्यायला जायचं होतं. आणि मी काय केलं, तशीच गेली. ती खाली प्रिन्सिपल गाय होती ना, गायला घेतलेलं आणि वर मी काय केलं, डबा घेतला आणि पळत क्लासमध्येच गेले. तर सोनूच्या क्लासमध्ये घुसले तर मुली, बाप रे, मुलं पण, मी दंग राहिली. तर सोनू माझा एवढा एवढासा, पिलू पण एवढी एवढीशी दिसते. तुम्हाला फोटो मी कम्युनिटीला टाकेन कधी, तुम्ही बघा. खरंच तुम्ही त्या मानाने का नाही, सोनू पिलू खूप आणि घरातले असे, त्यामुळं काय माझं होईना झालंय, म्हणजे मुलांच्यावर लक्ष करले राजा. चला बघा, बोलत बोलत किती वाजलेत? 4 वाजून बरोबर 4 समजा. तर चला, आता मी ठेवते इथंच, ही परत लावते. लोशन बिशन काय लावत नाही, काय टाईमच भेटत नाही. पण चला, तुम्हाला सांगते वॉशिंग मशीनचं काय ताईंनी सांगितलेलं आहे की जयू फ्रीज नाही का ताई? फ्रीजमध्ये याच्यासाठी घेत नाही मी फ्रीज, की फ्रीज आता हेतून घ्यायचं. तुम्ही सांगा, माझं सामान कसं नेलं, कसं टाकलं, किती गाडीतनं आलं, किती वेळ उतरलं आपलं सामान. त्यासाठी ना फ्रीज किती नाजूक असतं. फ्रीज जिथं आपण घेतो, थोडासा हल्ला ना फ्रीज इथनं कुठं न्यायचं असलं नॉर्मल जागेवर तरी फ्रीजचं बल गेलं, काय गेलं की किती खर्च येतो. मॅक्झिमम सगळे फौजीना जिथं पोस्टिंग जातात तिथंच फ्रीज घेतात आणि तिथंच विकून जातात. युजेबल मतलब तिथंच यूज करायचं आणि विकून टाकायचं. तसंच मी पण आता घेणार आहे. बघून आले त्या दिवशी, एवढा खास नव्हता म्हणून आता का नाही अशीच करतात. कोण एक कांदा फौजीने येत असेल नाही तर इथल्या इथंच घ्यायचं आणि इथं इथं विकून टाकायचं आणि पुढच्या जायचं पोस्टिंगवर तिथं घ्यायचं आणि तिथंच विकून द्यायचं. तर तसेच मी इथं घेते आता फ्रीज. बघत चालले, तुमचा आशीर्वाद आला आहे तर क्वार्टर भेटली, ती पण काय छोटीशी गोष्ट आहे, ती पण भेटून जाईल. आता थंडी आहे, गरज नाही आता, पण फ्रीज आपल्याला गरजेचं गरमीचं आहे, तोपर्यंत आपण हुडकून घेऊ. ठीक आहे, सांगितलं तुम्हाला मी.
तर चला, मला जायचं. आणि परत वॉशिंग मशीनची माझी आता खूप गरज आहे. आणि कपडे चावते, काय लावलं नाही थंडीचं.
मम्मी, जब हम वो गए थे ना उधर देखने, ये बोर्ड पे, उधर वो कार के लिए रख रखा था एक। कार के लिए उसमें लिख रखा था कि रेनॉल्ट्स ड्राइवर है ना, वो कार है, नया मॉडल है और बिल्कुल नहीं।
हमें क्या करना है?
5.5 लाख में मिल रही है।
अच्छा, ती म्हणजे युजेबल, यूज करून फौजी दुसऱ्याला म्हणजे पाहिजे असेल तर विकणार असं फौजीचं. त्यामुळं ना, बापरे, चावायला लागले. सोनी, तू कर ले राजा, ठीक आहे, ध्यान मत देना अभी. तर गायु को मैं उधर ही रख लेते. म्हणून आता सोनूचा अभ्यास खूप गरजेचा आहे. आणि ह्याच्यावर बोलते, चला, ह्याच्याबद्दल, <coughs> वॉशिंग मशीनबद्दल. तुम्ही वॉशिंग मशीन म्हणता, जयू घे, खूप सर्व म्हणतात मावशी. त्यांनी त्यांच्या जावई बापूंनी निर्णय घेतलेला आहे. इथं का नाही पोस्टिंग जाणार आहे. आता बघू, फ्रीज आणि कूलर आपण सेकंड हँडमध्येच घ्यायचा आहे. तर सेकंड हँड मी ही कूलर म्हणते, असं डोकं चालना झालं आहे बिलकुल, काय बोलावं काय समजत नाही तब्येतीमुळं. ही वॉशिंग मशीन आहे ना, ती पण आपण सेकंड हँडच घ्यायची, कारण सेकंड हँड घेतली की वापरून आपण देऊन जाऊ. कारण आता आपल्याला घ्यायची काही गरज नाही. नवीन नवीन महाग पण पडती आणि नवीन इकडं तिकडं लईही आपलं एक तुमच्या आशीर्वादाने घर लवकर झालं की सगळं आपण नवीन घेऊन नवीन सेटल होऊ. कारण सगळी फौजी अशीच करतात, विकायचं आणि घ्यायचं आणि पुढं जायचं. ती माहीत आहे, लास्टच्या पोस्टिंग वेळी सगळं नवीन खरेदी करून घेतात आणि तिथनं सामान लोड करून घरी घेऊन निघून जाते. तर आपला अजून टाईम भरपूर आहे तुमच्या जावई बापूंची सर्व्हिस, त्यामुळं आपण सेकंड हँड घ्यायची वॉशिंग मशीन पण. तर चला, तुमच्या जयचे कपडे बघा, आज खूप आहे. गाई कुठं आहे? पप्पा आहेत, तिथे गेलेली आहे. मी आले दुसऱ्या रूममध्ये, ठीक आहे, तिकडं झोपलेले आहेत. किचन बघा, स्वयंपाक झालेला आहे, जेवली नाही. बोलत बोलत आता 5 वाजतील, काय जेवायचं आता? संध्याकाळची वेळ आहे. बाहेर कपडे पण काढते. लय म्हणजे लय हे आहे. हे बघा, बाहेरचे आले मी. दोन बकेटचं मी एकाच बकेटमध्ये, मोठी बकेट आहे, सगळं थपी लावलेली आहे. आणि हे बघा, हे काढून घेते कपडे. आणि तिकडं कामं चालले आहेत भरपूर बरं का. हे बाहेरचा इलाका आहे, सर्व शांत आहेत, झोपले असतील आज. कपडे म्हणजे वर टाकायला बरं. हे बघा. तिकडं ह्याच्यावर टाकायचं. हे आहेत ना, इकडं टाकायचं आहे. हे सुकलेले आहेत. आणि वर न्यायचं म्हटलं की नाही महाभारत, वर कोण जायचं आता सांगा बरं. हे आहे ना. वर म्हटलं की लय लांब, म्हणजे ही पडतंय ना आपलं छतवर कोण जायचं याचं, त्यामुळे मी जात नाही, नाही जात. जावाई बापूचा ड्रेस घालते इथंच.
जावई बापूंचा ड्रेस घालते. आज बेडशीट एक धुतली, मग अशी गायीनं घाण केली. वर बेडवरच बसून का नाही खात खात आपला तिनं कमाल करून टाकली, म्हणून बेडशीट पण धुते. लय मोठे मोठे आज कपडे खूप आहेत, खूप. गायुराणीचे सॉक्स माझे ह्या आहेत ना, पॅन्टा वगैरे टाकायचे परत, कारण दादूची आणि पिलूची खूप जाड जाड आहेत, लय जाड आहेत. थांबा, सुकवून घेते, तुम्हाला व्हिडिओ मोठा होईल. हे बघा. टी शर्ट उचलते, तिथंच लावते. एक स्टँड आहे म्हणून बरं झालंय. हे ट्रॅक सूट इथं अजून लय ड्रेस चेंज झाले. सोनू पिलूचे इतके ड्रेस चेंज झाले ना, खूप झाले. है का नाही? स्कर्ट आहे, स्कर्ट इथंच टाकते. आहे ना, सुकून जाते. हा आहे रेनकोटचा वरचा, रेनकोट म्हणते, सॉरी, ट्रॅक सूट आहे. तुमच्या जयूचं डोकं चालना झाले, भूक पण लागणार बघा की. आडू ही करते म्हणजे माणसं निवांत आहेत, काही टेन्शन नाही, काय नाही. हजार टेन्शन आमच्या नशिबाला आहे का नाही? आता नाही करायचं, आपली मुलांचं बघायचं. टेन्शन घेऊन आपलं जीवन बर्बाद करून घेण्यासारखंच आहे माझं, आहे का नाही? बस राहण्याचा तरी दिवस किती आहे. आजकाल माणसं जेवत जेवतच हार्ट अटॅक आणि हे येतोय खूप. किती समजून किती काय करायचं आहे का नाही? तर हे टाकते. हाऊस कलर आहे दादाचा. सुट्ट्या लागतील आता लवकर. गायू राणीचा आहे माझ्या. थांबा, मी सुकून घेते. तिथं मी बाहेर होती ना सिव्हिलमध्ये, तिथलं आणि इथं किती फरक आहे बघितलं ना. सुकवून घेतलंय, सगळं भरलंय. आणि हे आता आपलं सॉक्स सुकवते. तुम्हाला हे तर ऐकाय येत नसेल ना, म्हणजे गाडीचा आवाज जादा, शांती. आपला खोचा इलाका खूप शांत असतो बरं का, खूप शांत असतं खूप. किती झाले सॉक्स गायू राणी खूप. आणि आता ही सगळी आत नेते. आणि तिथला आणि इथला खूप वेगळा असतो ना. बाहेर निवांत माणसं फिरायला लागलेत. आणि जयूचं तुमचं सदा आणि कदा कामच खतम होत नाही. बायका कशा कामं करून घेतात काय माहीत. निवांत बूट सॉक्स आणि स्वेटर घालून फिरत असते. तर माझ्या नशिबात मी नुसती कामं कामं कामच असते. आणि त्यांचं पण ती कशी करत असते मला तीच विचार येतो. आणि जाऊन बघा तुम्ही, आपल्यासारखं दिसणार नाही. रोज रोज पोछा वगैरे काही लावत नाही ती, नुसतं असंच असतं. बघायला लागली एक बाई मला. तर चला आता, आता जेवायचं काय सांगा? 4:30 वाजून गेले, जेवणार काय आता? जे आहेत ना, आता सगळं घेते. 4:30 वाजले, काय जेवायचे ना? पण एक मिनिट, येते ठेवून. पाणी पण निघालेलं आहे ना, पुसून घेते आणि वतून टाकते. एक मिनिट. चला आता ठीक आहे. सोनू बसला आहे, गायू पिलू मम्मी पप्पा पशी बसले आहेत, झोपलेले आहेत. आता स्टँड तुम्हाला दाखवते, एक मिनिट, लूज करून दाखवते. एक मिनिट. काय हे बघा, सगळीकडे कपडेच कपडे आहेत आपले. आता हे वरचा भाग स्टँड तर पूर्ण भरलेली आहे खालनं वरपर्यंत, म्हणजे आडवी उभी ठेवलेली आहे ना, तुम्हाला दिसणार पण नाही, आहे का नाही? तर चला, काळजी घ्या, भेटते पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद. आता काय जेवणार मी, काय नका काळजी करू, ठीक आहे.